जव्हार पोलिसांची धडक कारवाई, 12 लाख रुपयांचा गांजा केला हस्तगत. अंमली पदार्थांचे सेवन करून तरुण पिढी शारीरिक आरोग्य गमावत आहे, ही बाब अतिशय संवेदनशील आहे. जव्हार तालुक्यात नेहमीच अंमली पदार्थ तस्करीबाबत सावधगिरीची भूमिका पोलीस यंत्रणा विविध माध्यमातून घेत आहे. याचाच प्रत्यय हा शनिवारी सायंकाळी 6 वाजता शिवनेरी ढाबा डहाणू नाका येथे सुमारे 12 लाख रुपयांचा अंमली पदार्थ गांजा हस्तगत करून जव्हार पोलिसांच्या धडक कारवाईने आला. जिल्ह्याभरात एवढी मोठी कारवाई झाल्याने संपूर्ण पालघर जिल्ह्याभरातून पोलीस यंत्रणेचे कौतुक होत आहे. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट, उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशानुसार जव्हार तालुका व शहराच्या सीमा भागात नियमितपणे नाकाबंदी करण्यात येत आहे. दरम्यान शनिवारी संध्याकाळी 6 वाजता शिवनेरी ढाबा डहाणू नाका येथे MH 46 G 2249 या क्रमांकाची पिकअप गाडी निदर्शनास आली. यात भाजीपाल्याचे प्लास्टिक कॅरेट आढळले. यावेळी उपस्थित पोलीस टीमला संशय आल्याने गाडीची तपासणी केली असता 6 प्लास्टिकच्या कॅरेटमध्ये 31 किलो 886 ग्राम अंमली पदार्थ गांजा, एकूण 7,97,400 रुपये किमतीचे महिंद्रा पिकअप वाहन मूल्य 3,50,000 आणि प्लास्टिक कॅरेट 60 मूल्य रुपये 3,000 असे सुमारे 12 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. यात सुनील तुकाराम आर्य 24 वर्षे, श्रीराम दिनेश सोलंकी वय 21 वर्षे हे दोघेही मध्य प्रदेश येथील रहिवासी असून त्यांच्यावर गुंगीकारक औषधी द्रव्य व मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 कलम 8 क 20 ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असल्याचे जव्हार पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी संजय कुमार ब्राह्मणे यांनी सांगितले. यावेळी जव्हार पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे, पोलीस उपनिरीक्षक आनंद दिगोळे, वाहतूक विभागाचे SI Salkar, Pradeep Whittaker, Nandkumar Gaikwad, Sopan Bogade, Kailas Rathod आदी टीम उपस्थित होते. पहा यावेळेस काय म्हणाले पोलीस निरीक्षक संजय ब्राह्मणे.
शनिवार दिनांक 20/7/24 रोजी सायंकाळी 5 वाजेपासून माननीय पोलीस अधीक्षक साहेब पालघर यांच्या आदेशाने डहाणू नाका शिवनेरी ढाब्याजवळ आम्ही नाकाबंदी करीत असताना साधारणतः 18:40 वाजेच्या दरम्यान एक पिकअप व्हॅन क्रमांक MP 46 G 2249 हे वाहन चालत आले. सदर वाहनामध्ये रिकामे भाजीपाल्याच्या कॅरेट होत्या. त्या वाहनाचा आम्हाला संशय आल्याने आम्ही ते वाहन थांबवलं. डोकावून पाहिले असता त्या वाहनामध्ये रिकाम्या असलेल्या कॅरेटमध्ये 6 गाठोडे लपटलेल्या अवस्थेत आम्हाला दिसून आले. आमचा अधिक संशय बळावल्याने आम्ही सदर घटनेची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी जव्हार यांना फोनद्वारे माहिती दिली.
साहेबांनी सदर गाडीची 2 पंचासमक्ष झडती घेण्याबाबतचे आदेश दिल्याने आम्ही लागलीच स्टाफला 2 पंच आणि झडतीसाठी लागणारे साहित्य अन्य कामी रवाना केले. त्याप्रमाणे स्टाफने 2 पंच आणि झडतीकरता लागणारे साहित्य घेऊन घटनास्थळी आले. 2 पंचासमक्ष त्या गाडीची ड्रायव्हर आणि किन्नरच्या समोर झडती घेण्यात आली. झडती घेते वेळेस त्या रिकाम्या प्लॅस्टिकच्या कॅरेटमधून 6 गाठोडे प्लॅस्टिकच्या आवरणात गुंडाळलेले दिसले. चालकाकडे विचारपूस केली असता तसेच किन्नरकडे विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की यामध्ये गांजा आहे. खात्री करण्यासाठी सदर गाठोड्याचे उघडून पंचांना देखील त्या मालाचा वास घेण्यास सांगितले असता त्यांनी सांगितले का यामध्ये उग्रवासाचा पदार्थ आहे. आमची खात्री झाल्याने सदर याची 2 पंचासमक्ष पंचनामा कारवाई केली. रॅपर शॅम्पल काढून घेण्यात आले आणि पुढील कारवाई करून सदर आरोपीविरुद्ध जव्हार पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 169/24 NDPS act 8 क आणि 20 ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 2 संशयित ताब्यात घेऊन त्यांची चौकशी करून गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास आणि ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक साहेब बाळासाहेब पाटील साहेब पालघर, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज शिरसाट साहेब तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी गणपतराव पिंगळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माझ्या स्टाफचं आणि सहकार्याखाली केलेली आहे. आपल्या चॅनलच्या मार्फत आवाहन करतो की सदर युवा पिढीने अंमली पदार्थाच्या आहारी न जाता आपलं आयुष्य व्यवस्थित राहावं. सदरच्या अंमली पदार्थासाठी आम्ही बऱ्याच दिवसापासून हा सापळा रचलेला होता, परंतु आत्तापर्यंत आम्ही सक्सेस झालो होतो, छोट्या मोठ्या कारवाई करत होतो. पण यामध्ये आम्हाला मोठ्या प्रमाणात जवळजवळ 31 किलो आणि 468 ग्रॅम हा गांजा मिळालेला आहे. सदरची गाडी निश्चित भूषणावक आहे. याबद्दल आम्ही वरिष्ठांना माहिती कळवली आहे. गुन्ह्याचा तपास चालू आहे.
दिनेश आंबेकर, निर्भीड समाचार, जव्हार.